नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजप आणि शरद पवार गटामध्ये राडा झालाय. मतदानाच्या स्लिपा वाटपावरून वाद झाला असून यामध्ये शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांच्या कार्यकर्त्याची गाडी फोडण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून यापुढे माझ्या का एकही कार्यकर्त्याला हात लावला तर मी पोलीस आयुक्तालयासमोर जाऊन आंदोलन करेल. निवडणुका येत असतात जात असतात, मात्र अशा पद्धतीची गुंडागर्दी खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा थेट विरोधकांना दिलाय. कार्यकर्ते माझ्या आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद काय झाले माहीत नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांना फोन केला, त्या ठिकाणी अचानक पन्नास गुंड जमा झाले. पाच वर्षापासून शहरामध्ये गुंड पाळलेले आहेत. या वीस दिवस काम करण्यासाठीच पाळले आहेत. पैसे वाटण्याच्या कारणावरून माझी गाडी फोडली होती, त्यामध्ये एक हजार रुपयांचीही रिकव्हरी झाली नाही. आता देखील गाडी फोडली, रिकव्हरी सापडली का? निवडणूक आपल्या हातातून वायबल होते तेव्हा शहराला त्रास देण्याचं काम चालू होतं. मी पोलीस आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर सर्व घर घेऊन जाऊन बसणार आहे. या शहराचा रिपोर्टेड नागरिक आहे. अशा पद्धतीने त्रास होत असेल तर करायचे काय, असं गणेश गीते यांनी म्हटलंय. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.
कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला, काय झालं ते मला काही माहीत नाही. मी नाशिक रोडला बूथची रचना करत होतो आणि त्या ठिकाणी माझे काही कार्यकर्ते स्लिपा वाटायला गेले होते. पण मी नॅशनल न्यूजच्या चॅनलला बघितलं का पंचवटीत भोगे साहेबांच्या घराजवळ असं असं झालं. मग मी फोन केला माझ्या कार्यकर्त्याला, पण भाऊ मी स्लिपा वाटत होतो, मला काही माहीत नाही. पण त्या ठिकाणी अचानक पाच पन्नास गुंड जमा झाले आणि नंतर माझ्या माहितीप्रमाणे अजून कोणतरी आलं त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी काहीतरी खूप मोठ्या प्रमाणात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. म्हटलं आता ते नव्याने नाही, पंधरा वी पाच वर्षापासून सगळ्या शहरात गुंड पाळलेले, मग आता ते त्याच्यासाठीच पाळलेले आहे ना, काही हे वीस दिवस कामात येतील. आणि त्याच्यामुळे म्हटलं कोणाची गाडी फोडली, काय फोडली, मला तर काही कळालं नाही ते. पण मी आता माहिती घेणार आहे त्याची आणि माहिती घेतली की कळेल मला.
हो काही याबाबत पैसे
नाही, पण पैसे देण्या पैसे वाटण्याच्या कारणावरून मारहाण करण्यात आली असं समजतंय. नेमकं काय घटना झाली?
अहो त्यांनी एकदा पहिले माझी गाडी फोडली पैसे वाटण्याच्या कारणावरून. झाले का माझ्या गाडीत एक रुपया, एक हजार रुपये रिकव्हरी भेटली का? बरं, आता काय माझा कार्यकर्ता स्लिपा वाटतोय, त्याच्याकडे एक हजार रुपये भेटले का? कसलं काय? हा सगळा निवडणूक जेव्हा आपल्या हातातून व्हायबल होते आणि या शहरात त्यांनी इतका त्रास देण्याचं काम चालवलंय, मला अक्षरशः वाईट वाटतंय. मी उद्या सी पी साहेबांना त्यांच्या सी पी कार्यालयाजवळ माझं बाहेर सगळं घर घेऊन जाऊन बसणार आहे. का मी या शहरातलं एक रेप्युटेड नागरिक आहे आणि त्याला जर अशा प्रकारचे त्रास होत असतील तर सर्वसामान्य माणूस जर समजा आता उद्या त्या ठिकाणी सर्वसामान्य एखाद्या माणसाची गाडी उभी असेल तर म्हणजे एक प्रकारे या शहरामध्ये दहशत माजवण्याचा प्रकार करताय. सर, ती गाडी कोणाची आता हे माहित नाही मला, पण ती जर एखाद्या सर्वसाधारण सर्वसामान्य माणसाची असेल त्याचा काय दोष आहे या भानगडीमध्ये? आता यांनी माझ्या गाडी, माझ्या भावाची गाडी फोडली, तिच्यात एक रुपया भेटला नाही. आता तो कार्यकर्ते पकडतात, त्यांच्याकडे एक रुपया सापडत नाही. उगाचच स्वतः कोणीतरी जायचं, कोणाला तरी मारायचं, ही काही या शहराची संस्कृती
शुभम वरती घे.
शुभम बुमर.
नाही. तुम्ही रामाच्या मंदिराजवळ राहता आणि राम जे शहर रामाच्या नावाने प्रसिद्ध आहे, आज तिथं असले धंदे करता हे काही फार उचित नाहीये. त्यामुळे आता त्यांनी त्यांचा शहरात सर्व मतदारसंघात माहिती, कारण पाच वर्ष विकास केला असता तर ही वेळ आली नसती. विकास न केल्यामुळे ही वेळ आली. त्यामुळे त्यांनी विकास केला असता तर ते विकासावर बोलले असते. पण हा सगळा शहरात गुंडांचा सुळसुळाट, विकासाचा अविकास करून ठेवल्याचा सुळसुळाट, त्यामुळे ही परिस्थिती त्यांच्यावर उडवलेली आहे. आणि <clears throat> मला हे चांगल्या प्रकारे दिसतंय का या मतदारसंघातली जनता रोज बघते किती दादागिरी चालली, काय चालले. आता मी दिवसभर फिरत असताना माझ्या मागे कोणीतरी आजूबाजूनी दोन चार गाड्या फिरत राहता. अरे माझ्या आयुष्यात माझ्या गाडीत माझा ड्रायव्हर सोडून कोणीच नसतो. पण आता या शहरावर एवढी नामुष्की आली की त्यांना मला पण बॉडीगार्ड द्यायला लागलाय. म्हणजे याच्यापेक्षा वाईट काय परिस्थिती का की डिपार्टमेंटचा याचा The चूक नाही, कारण डिपार्टमेंटला प्रेशर खूप आहे आणि प्रेशर असल्यामुळे समजा या शहरात असे प्रेशर जर क्रिएट झाले तर ही फार वाईट आणि निंदनीय गोष्ट आहे.
H P.
मी त्याचा निषेध करतो शंभर टक्के. आणि आता याच्यानंतर जर माझ्या एखाद्या कार्यकर्त्याला कोणी धक्का जरी लावला तर मी सीपी ऑफिसच्या बाहेर जाऊन आंदोलन करायला बसणार आहे. निवडणुका येत राहता, निवडणुका जात राहता, पण ही असल्या प्रकारची दादागिरी, गुंडागर्दी या मतदारसंघात जर होणार असेल, बाजूच्याही दोन मतदारसंघांमध्ये निवडणुका चालू आहे, तिथं तर काय असे उमेदवाराच्या भावाच्या गाड्या बिड्या तर काय अजून मला वाटलं नाही कोणीतरी फोडल्या आहे, काहीतरी गेले आहे. उलट तिकडं याच्यापेक्षा जर विचार केला तर त्या मतदारसंघात जास्ती स्लम आहे. इथं खूप अत्यल्प प्रमाणात स्लम आहे आणि जेही काही निर्माण केलेले प्रॉडक्ट आहे ते सर्व यांनी स्वतः निर्माण केलेले प्रॉडक्ट आहे. हे.